म्हणून हा ग्रंथ, या ग्रंथातील ओव्या याच्यावरती जर भाव ठेवला तर निश्चित कृपा करी हारी तयावरी. आपण भाव जेवढा परमार्थामध्ये तेवढाच व्यवहारामध्ये. कारण नारद भक्ती सूत्रामध्ये आता भक्तीचे सूत्र सांगितलेले आहेत. आता एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत जरी तुम्हाला सांगायचं ठरलं, भक्ती भक्ती म्हणजे तरी काय? रोज मंदिरात येणं, पाणी आणणं, फूल आणणं, फळ आणणं, देवाला वाहणं, हे कर्म झालं. हे नुसतं कर्म झालं. पण त्या कर्माला ज्या वेळेला आपण भाव जोडतो ना, त्यावेळेला ती भक्ती ठरते. म्हणजे कर्म अधिक भाव बरोबर भक्ती. नुसता भाव भक्ती ठरू शकत नाही आणि नुसतं कर्मही भक्ती ठरू शकत नाही. देखो एक उदाहरण. दोन म्हातारे आपल्या गावामध्ये कायम पाराव बसायचे. दोन म्हातारे बर का, पण लक्षात घ्या कोणते होते ते. एक जन्मता आंधळा आणि एक जन्मता पांगळा. जन्मल्यापासून त्याने गावच पाहिलं नाही, तो जन्मता आंधळा. आणि जन्मापासून तो गावामध्ये फिरकलच नाही, तो जन्मता पांगळा. मग त्या मंदिराच्या बाहेर त्या वाट्यावर दोघ जण दिवसभर बसून राहायचे. मग तो आंधळा म्हणायचा, का रे पांगळ्या, अरे जन्मल्यापासून आपण या ओट्यावर बसतो, आपल्याला गाव पाहायला फिरायला मिळालं नाही. आंधळा म्हणतो मला तर दिसतच नाही, मला कुठं फिरता येतं. पांगळा म्हणतो मला पाय नाही, मलाही कुठं फिरता येतं. आयुष्य असं निघून गेलं, परंतु शहापूर अजून काही फिरलो. टाळ्या वाजवण्यासारखं काहीच नाही. पुढं ऐका. म्हटलं का रे, आयुष्य निघून गेलं पण शहापूर फिरता नाही आलं, पण एक केलं तर. आंधळा काय म्हटला, मला डोळे नाही पण मला पाय चांगले. पांगळा म्हटला मला डोळे आहेत पण पाय नाही. लक्षात येतंय ना? मग आंधळ्याच्या खांद्यावर बसलं पांगळं. लक्षात घ्या बर का, खांद्यावर कोण कोणाच्या बसलं? आंधळ्याला पाय आहेत पण डोळे नाही, पांगळ्याला पाय नाही पण डोळे आहेत. मग तो पांगळा आंधळ्याच्या खांद्यावर बसला, नुसतं शहापूर फिरला. शहापूर नाही, नगरलाही गरका मारून आले ते घरी.
हे का घडलं? एकटा पांगळाही फिरू शकत नाही आणि एकटा आंधळाही फिरू शकत नाही. ज्या वेळेला हे दोघं एकत्र येतील त्यावेळेला तसं नुसता भाव कामाचा नाही, कर्मही पाहिजे ना. नुसतं कर्मही नको, भाव त्याला जोडलेला पाहिजे ना. देवा मी तुझा भक्त आहे, देवा आणि मी तुझा भक्त आहे. गळ्यात माळ नाही, कपाळाला गंध नाही, हरिपाठ नाही, भजन नाही, कीर्तन नाही, मनाची माळ. एक जण भेटलं मला, माझी मनाची माळ आहे आणि मी असं करतो आणि मी तसं करतो. अरे बाबा, काही संप्रदायाचे नियम असतात. जर एखाद्या पत्नीनं आपल्याला विचारलं, मी तुमचीच पत्नी आहे पण तुमच्या नावाचं मंगळसूत्र मी गळ्यात घालणार नाही. पत्नी कोणाची आहे? तुमचीच आहे. म्हटले मी पत्नी तुमचीच आहे पण कपाळाला तुमच्या नावाचं कुंकू लावणार नाही, चालेल का? म्हटलं असं काय चालेल का? मग असं चालेल का? व्यवहारामधले जर चालत नाही, परमार्थामध्ये देव कसं चालून घेईल? भावाला किंमत आहेत, कर्मालाही किंमत आहेत. गीतेमध्ये श्लोक आहेत, पत्रम पुष्पम फलम तोयम, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मद भक्त्या प्रयच्छते. आता ती भक्ती मला इथं सांगायची नाही. कर्म भगवत प्राप्तीचे तसे अनेक साधनं सांगितलेले आहेत. त्यातले प्रमुख तीन साधनं या गीतेमध्ये कर्म, उपासना आणि ज्ञान असं अनुक्रमे गीतेची संगती लावलेली आहे. या गीतेची संगती लावत असताना भाष्यकारांनी अशी लावली, गीता क्रमांक अध्याय एक ते सहा पर्यंत हे कर्म सांगितलं, सहा ते बारा पर्यंत ही उपासना सांगितली आणि बारा ते अठरा पर्यंत ज्ञान सांगितलं. अशी ही प्रमुख तीन कांड ज्येष्ठ श्रेष्ठ भविष्य भाष्यकारांनी आपल्या पुढे मांडलेले आहेत. म्हणजे भगवत प्राप्तीचे बरेच साधन आहे, कर्म आहेत. पण आमच्या वारकरी संप्रदायातल्या संतांनी सांगितलं, या कलियुगामध्ये अनेक जरी भक्तीचे साधन असले ना, पण थोडे अवघड आहे बरं, कारण कलीमध्ये फक्त एकच साधन सोपं आहे.
कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन आ आ आ कलियुगा माझे
कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन हा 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 कलियुगा माझे
कलियुगा माझे कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन आ आ आ कलियुगा माझे
कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन हा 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 कलियुगा माझे.
तेने नारायण देईल भेटी
तेने नारायण देईल भेटी
तेने नारायण देईल भेटी तेने नारायण देईल भेटी कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन आ आ, आ कलियुगा माझे.
हरि बोल. तेने नारायण देईल भेटी तेने नारायण देईल भेटी कलियुगा माझे आ कलियुगा माझे करावे कीर्तन आ, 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 कलियुगा कलियुगा माझे कलियुगा माझे.
या कलियुगामध्ये आपण यज्ञ करू शकत नाहीत, कारण आपले सत्यनारायण मी पाहिलेले. आपले सत्यनारायण जर असे तर यज्ञ कसे होतील आपले? नाही होऊ शकत. असं म्हटलं जातं, हत्तीच्या सोंडी एवढी धार तुपाची, त्या यज्ञामध्ये अखंड. आपल्या घरात पोर जर म्हटलं तूप तर त्याला म्हटलं जातं चुप. कधी यज्ञ व्हायचे आपले? यज्ञ शक्य नाही, कारण यज्ञ केल्यानंतर स्वर्ग आड येतात. असा अभंगच आहे तुकाराम महाराजांचा. काय काय केल्यानंतर काय काय परिणाम होतात. करित्या तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो, तीर्थाटन केलं तर काय होतं? यज्ञ केलं तर स्वर्ग भोग आड येतात. ज्ञान साधन वापरलं तर नित्य अभिमान वाढतो. आणि कर्म करायला जर गेलो, कर्म नावाचं साधन कर्मकांड अतिसूक्ष्म. काय प्रमाण आहे ते? आपण हातावरती पाणी घेतो, त्याची मर्यादा सांगितली, मर्यादा. उडदाचा दाना, उडदाचा असं कानाने ऐकलंय आपण, माझ्या वाचण्यात नाही, उद्या मला विचारशाल तुम्ही. ज्या ज्येष्ठ वक्त्याकडून आपण जे ऐकलं ते तुम्हाला सांगतो. काही उडदाचा दाना भिजेल एवढंच पाणी घ्यावं लागतं. जास्त झालं तरी पाप, कमी झालं तरी पाप. असं कर्मकांड शक्य आहे का आपल्याला या कलियुगामध्ये? कर्मकांड सोपं नाही. कर्मकांड करायचं म्हटल्यानंतर आता ते कर्मकांड बघा तुम्ही. एक ब्राह्मण नदीवर आंघोळीला गेला, दृष्टांताने लवकर पडतं. गेलं नदीवर आंघोळीला, आंघोळ वगैरे आटोपली आणि सूर्यनारायणाकरता पाणी हातामध्ये घेतलं, काही आचमन केलं. आचमन करत असताना तोंडामध्ये काहीतरी गेलं, म्हणून काय गेलं, जिभेवर धरलं आणि हातात पाहिलं, काय निघालं? भाताचं शीत. काय निघालं? भाताचं शीत. अरे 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 अरे, कुठून आला असेल? काही गरज आहे का? टाकून द्यायचं, कृष्णार्पण म्हणायचं, पुन्हा दुसरं पाणी घ्यायचं, मोकळं व्हायचं. कुठून आला असेल म्हणून धारे धारेने पाहत गेलं वर. कुठून आलं ते? धारी धारीने वर पाहत गेलं तर तिथं एक बाई भांडे घासत होती. बाईला पाहिलं, त्या बाईचा अवतार पाहिला आणि मग तर संतापलाच ब्राह्मण. अरे तुला अक्कल नाही, माणसं खाली आंघोळ करतात, स्नान करतात, पूजा पाठ करतात, तिला मारायला धावला. तिनं सांगितलं, बाबा लांबच राहा, मी कोण आहे माहितीये का? तिनं तिचा परिचय दिला, तिनं तिची त्या दिवसाची अवस्था सांगितली. मग तर तो ब्राह्मण आणखीच संतापला. त्याने विचार केला, आता प्रायश्चित्त सामान्य राहिलं नाही, आता हे प्रायश्चित्त इथं मिटणार नाहीत, आता थेट काशीला जावं लागेल. निघाला काशीला.
मजल दरमजल करत करत काशीला निघाला. आता पूर्वीचा काळ, प्रवासामध्ये जर कोणी ब्राह्मण प्रवासात असेल तर त्याची गावामध्ये एका ब्राह्मणाकडे व्यवस्था राहण्या खाण्याची झोपण्याची केली जायची. पण काही काही परिसर असा आहे का गावाची गावं यवनांची होती, कोणीच नाही. एका गावामध्ये मुक्काम पडला, विचारलं ब्राह्मणाचं घर आहे का इथं? म्हटले संपूर्ण गाव दुसरं आहे, गावाच्या बाहेर एक घर आहे, काका तुम्ही त्या घरामध्ये तुमची व्यवस्था होईल. म्हटलं ठीक आहे. मग तो ब्राह्मण काका काशीला जात असताना त्या गावाच्या पलीकडं त्या एका घरामध्ये थांबले. म्हटले ब्राह्मणाचं घर का? म्हटले हो. म्हटले तीन दिवस झाले मला ब्राह्मणाचं घर नव्हतं, भूक लागली, आराम करायचा आहे. म्हटले काका तुम्ही स्नान वगैरे करा, स्नान संध्या करा, तोपर्यंत पटकन जेवण करते, स्वयंपाक करते आणि तुम्हाला जेवायला वाढते. आणि मग तो ब्राह्मण गेला आंघोळीला वगैरे, स्नान वगैरे, स्नान संध्या वगैरे आटोपली आणि बाईनी जेवायला वाढलं, मस्त गरम गरम चपात्या, पोळ्या, भाजी, एवढा भात, आणि ते ताट भरून जेवायला बसला. निम्म जीवन जेवण झालं आणि बाईनी विचारलं, बाबा एक प्रश्न होता. म्हटले बाई एक प्रश्न काय, शंभर विचार, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, उपनिषद सगळे मुखोद्गत आहेत, एक नको विचारू, वाटेल तेवढे प्रश्न विचार. म्हटले बाबा मला एकच प्रश्नाचं उत्तर द्या. म्हटले काय प्रश्न आहे तुझा? म्हटले बाबा मला दोन मुलं आहेत, पहिल्या पहिल्याचा प्रश्न मिटला, पण जो दुसरा मुलगा आहे त्याची सुनता करावी का मुंज करावी? ते लागलं हात झटकायला. म्हटलं बाई घर ब्राह्मणाचंच का? म्हटले हो. पण ते हात झटकायचं, कारण ब्राह्मणांमध्ये फक्त मुंजच होते. ते लागला हात झटकायला. म्हटले बाई नक्की ब्राह्मणाचं का? म्हटले हो. ज्या वेळेला त्या राग रागा रागाने ब्राह्मणाने विचारलं, बाई खरं सांग, असा प्रश्न का विचारला? मग बाई म्हटले बाबा तुमच्यासारखे ब्राह्मण इथून तसेच उपाशी जात होते, मग गावातलंच एक जोडप गावाच्या बाहेर घर बांधून दिलं त्याला आणि त्यांना ब्राह्मण बनवलं. नाही तर हे सगळं यवनांचं म्हणजे मुसलमानांचं गाव आहे.
त्याने विचार केला, एक भाताचं शीत खाल्लं तर इथं आलो, परातभर भात खाल्ला, आता किती, आता जायचं कुठं? हे कर्मकांड नदीमध्येच मिटत होतं. टाकून दे कृष्णार्पण मन सोडून दे. कर्मकांड एवढं क्लिष्ट असतं.
कर्म धर्म नवते सांग, कर्म धर्म नवते सांग,
कर्म धर्म नवते सांग, कर्म धर्म
धर्म नवते सांग,
सांग कर्म धर्म नवते सांग, हे कर्म धर्म नवते सांग,
कर्म धर्म नवते सांग,
कर्म धर्म
नवते सांग.
उने अंगे पतन, उने अंगे पतन, कर्म धर्म नवते सांग, कर्म धर्म नवते सांग,
कर्म धर्म नवते सांग, कर्म धर्म नवते
सांग.
कथा मला लांबवायची नाही, पण या कलियुगामध्ये कर्मकांड, या कलियुगामध्ये ज्ञान साधन, या कलियुगामध्ये यज्ञ साधन, या कलियुगामध्ये याग साधन, या कलियुगामध्ये साधनं भरपूर आहेत. पण आमचे संत वर्णन करतात, अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली नगडे साधन, उचित विधी विधान नकळी न घडे सर्वथा. एक तर कळत नाही, कळालं तर घडत नाही. म्हणून भक्ती पंथ बहु सोपा, आ भक्ती पंथ बहु सोपा,
भक्ती पंथ बहु सोपा, भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागवे पापा, पुण्य नागवे पापा, पुण्य नागविल्या पापा, पुण्य नागविल्या पापा.
आ जगद्गुरु तुकाराम महाराज वर्णन करतात, अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन. राजा परीक्षितेचं उदाहरण आठवा. राजा परीक्षिती कली अवतरला. कली राजा परीक्षितीनं सांगितलं तुला माझ्या राज्यामध्ये प्रवेश नाही. कलीनं सांगितलं महाराज, कलीनं सांगितलं महाराज, ज्या दिवशी भगवान परमात्म्याचं वैकुंठ गमन झालं, निजधामाला गेले, त्याच दिवशी माझं प्रारंभ झालेला आहे. परीक्षिती राजाने तलवार धरली त्या कलीच्या मानेवर धरली, तुला मी सोडणार नाही, प्रवेश होऊ देणार नाही. आणि मग तो कली शरण आला. शरण आल्यानंतर मला राहण्याकरता जागा द्या. मग त्या जागा दिल्या. कोणत्या कोणत्या जागा दिल्या? मदिरापान, मांस भक्षण, खोटं बोलणं, अमकं तमकं, चार प्रमुख जागा दिल्या. पण परीक्षिती राजाला त्या कलीने विचारलं, महाराज एवढ्या कनिष्ठ जागा दिल्या, एखादी तर चांगली जागा द्यावी ना. परीक्षिती राजाने विचारलं, चांगली जागा द्यायला चांगला गुण तर असावा ना, माणसाजवळ गुण असावा ना. अरे कलियुग म्हणजे साक्षात पापाचीच मूर्ती आहे. पाप म्हणजे कली आणि कली म्हणजे पाप. आणि तुझ्याजवळ काय गुण आहेत? म्हटले महाराज असं समजायचं कारण नाही. माणूस वाईट असतो म्हणजे सगळाच वाईट असतो असं नाही, वाईट दिसतो म्हणजे वाईट असतोच असं नाही. कली असलो म्हणून काय झालं, माझ्याजवळ एक गुण आहे आणि एक गुण असताना बाकीचे पाप झाकल्या जातात. मग तो कली आपल्या जवळचा गुण प्रकट करतो. ऐका, यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिनः म्हटले महाराज, हजारो वर्ष तपसाधना केल्यानंतरही जे फळ मिळत नाही ते फळ, हजारो वर्ष योग साधना करूनही जे फळ मिळत नाही ते फळ, हजारो वर्ष योग साधना करून, हजारो वर्ष तप साधना करून, हजारो वर्ष यज्ञ साधना करून, हजारो वर्ष ज्ञान साधना करून, हजारो वर्ष अनेक अनेक साधना करून जे फळ प्राप्त होत नाही ते फळ महाराज माझ्या कलीमध्ये फक्त एका नामाने प्राप्त होतं.
कलियुग केवल नाम आधारा, कलियुग केवल नाम आधार.
कलियुग केवल गामदा, कलियुग केवल गामदा.
सुमिर सुमिर.